नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या YouTube चॅनलवरती.
तोडाय हो नाही टाळाय हो.
हे बघा, शेतात आलोय लसूण लावायला. हे इकडं कांदे कापून टाकले गोट लावायला. कांदे लावून घेतलेत आपण. माझं घरचा आवरोस तर मग त्यांनी लसूण पण फोडून ठेवलाय.
अरे नको वाढ
आता फक्त लावायचा राहिलाय. इकडे चल आत्या, घ्या लावा की टोपण. आत्या टोपण लावा की. हे बघा लसूण चला वाढवायला. अगं ते अंगावर येत आहे की मोठा आहे का? मोठा चांगला. हे बघा, आज आमचं बी आहे लसणाचं, लावायचं आहे आता लसूण. अरे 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 अरे, सगळ्या डोक्यावर गेलं. आमचा पिल्या पळतोया. हे बघा रानात
आमचं साहेब कसं बोलते बघा म्हणा. छोटे साहेब, छोटे छोटे.
साहेब आमचं भावी मालक, भावी मालक आहे छोट्या सरकार. इथं बघा सारं काढल्यात मस्त पैकी, किती भारी दिसतंय. एक साईड एक ओळ घेतली लावून, ती काय वात्या गोट लावलं आणि एक ओळ आता लसूण लावायचा आहे. आता करायची सुरुवात लसूण लावाय. काय माहिती आता किती वेळ लागतोय. आता दोन तासात होतोय का नाही कोणास काय माहिती होतोय का नाही, पण होईल तेवढा आता लावून घ्यायचा. राहिलेला काय उद्या लावायचा आणि मग झालेलं तेवढंच भिजवायचं संध्याकाळी. चावी नका तिथं ठेवू, गमून जाईल. मी आली कुलूप लावून घराला. घरी नाही कोण, गौरा गेले तिकडे लग्नाला, हे दोघं पण गेले कामावरती. आम्ही एवढी सगळीच घरी आहे आणि ते बी सगळी रानात आलोया. इकडे बी घेतलंय की रोटर मारून.
त्याच्यात तर एक चिगळ लई होती, सगळं मनी करून ठेवली. असलं टाळ ती पसऱ्याची गळत होती.
उगवला आता साऱ्या रानात.
रोटर मारू नका म्हणलं होतं, भरून काढायचं.
किती भारी दिसतंय बघा रानातलं, किती
मग काय
असलं टाळ होतं देवाची ना, असले पसऱ्याची गळत.
छान. तिकडं पण सगळीकडे रोटर मारून टाकलं आणि त्याच्या पलीकडे दिसतंय ना तिकडं आमचंच आहे.
अहो लय आहे सगळं रान माकल.
तिकडं कांद्याचं रोप आहे, ते पण आता लावायचंच. आता रोटर मारला असेल थोडं, त्यात सारं बिरं झालं की मग लावून काढायचा तिकडं पण कांदा. लागण करायची कांद्याची काय होईल ती, आणि राहिलेलं इसकुटून टाकायचं आहे. म्हणतात लोक की मशीन आली डिरेक्टली ते पेरतंय, इसकाटतंय, सारं पण सोडतंय, सगळंच करतंय. तसल्याने आता करणार आहे यंदा आम्ही. तुम्ही कसा कांदा पेरला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही तर म्हणता पेरत नाही, पण आता आलंय पेरायचं पण मशीन बरं का कांद्याचं.
आता ही थोबडा घेऊन रानात
तर तुमच्या इकडं आलंय का नाही काय माहिती, आला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर चालू झाले बरं का. काय काय लोकांनी त्याने पेरले पण आणि चांगले उगवलेत. त्याच्यामुळे म्हणलं आम्ही पण आता ट्राय करावं ह्या वर्षी, म्हणून आता करायचं ट्राय. काय येईल ते येईल,
गावच्या गावात.
काय येईल ते येईल चांगलं. गप काय येईल ते येईल आणि काय माहिती आता कसा येतोय कसा नाही. पेरल्यावर पहिल्यांदाच पेरायचं आहे ना. इथं काय काय जणांनी पेरलाय बरं का, त्यांचा उगवलाय चांगला म्हणल्यावर म्हणलं बघावं टाकून.
ते असलं कामाला ठेवू.
निघलंय वय तिला वाळल्या लसूण आहे त्याच्यावर निघलंय. हे बघा लसणाचं बी चांगलं आहे, मोठवाड लसूण आहे चांगला. पण आता कसा येतोय काय माहिती.
काय रे,
भारी लसूण आहे बरं का. इकडं उडलाय का काय, कस काय निघलंय कातडा, आता लयच निघलंय व.
कसं काढायला सगळं कातड निघाले.
यांनी सोडला नाही नीट. म्या सोडला मागणं नीट. यांनी हे काय असलं करून ठेवलं?
हे बघा चला लसूण लावायला करतो सुरुवात, परत उशीर होईल संध्याकाळी, परत गाईंचं स्वयंपाक पाणी पोरांचं सगळं बघावं लागेल.
मी अजिबात वाढणार नाही, सुद्धा आपण काढणार.
घरी एखादा माणूस असला म्हणजे नसतं काय टेन्शन, पण आता जाऊन सगळं बघायचं आहे त्याच्यामुळं चला बाय बाय. आजच्या पुरता एवढंच, उद्या अजून भेटूयात दुसऱ्या नवीन व्हिडिओत. उद्या काय माहिती आता काय काम आहे का घरीचे, कारण आता घरनंच हलणंच होई नाही <laughs> घरी माणूस नसल्यामुळं. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, see you.